तर नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील सर्वात भारी असं श्रीकृष्ण मंदिर येथे आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं आपलं येथील हे श्रीकृष्ण मंदिर आहे. छत्रपती संभाजीनगरमधील जो आपला देवगिरी दौलताबादचा किल्ला आहे त्याच्या जवळच हे श्रीकृष्ण मंदिर आहे. अतिशय सुंदर असलेलं हे श्रीकृष्ण राधाचं मंदिर आहे आणि संपूर्ण निसर्गरम्य वातावरण येथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एखाद्या वेळेस जर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात तर अवश्य ह्या मंदिराला भेट द्या, कारण येथील परिसर, येथील निसर्गरम्य वातावरण खरंच दर्शन घेण्यासारखं व पाहण्यासारखं आहे. तर तुम्ही पाहू शकता येथे श्रीकृष्ण राधेकृष्णांचे दर्शन आपण घेण्यासाठी जाणार आहोत. तर अतिशय पाहू शकता तुम्ही, दर्शन घेतल्यावर खरंच मन प्रसन्न होऊन जातं. तर मंडळी, आपल्याला हे कृष्ण मंदिर कसं वाटलं आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.